कुलधर्म, कुलाचार आणि स्थानिक परंपरा यानुसार आपण शारदीय नवरात्रोत्सव साजरं करत आहोत विलक्षण अशा भक्तिभावानं. आजची आठवी माळ आहे, तिथीनुसार सप्तमीच आहे. आजचा रंग आहे मोरपंखी. मोर, मोरपंख आणि मोरपंखी रंग हे विलक्षण अशा सौंदर्याचं प्रतीक आहे. भगवंत गीतेमध्ये सांगतात, जेही काही विलक्षण असं सौंदर्य आणि ऐश्वर आहे ते मीच आहे, हे लक्षात घे. ही विश्वामध्ये पसरलेली ईश्वरी सत्ता, विविधता, अनेक गोष्टी या सर्वांमधलं सौंदर्य हे आपल्याला अनुभवता आलंच पाहिजे. त्यासाठी आपली बुद्धी, विचार आणि मन हे विलक्षण असं विस्तार पावलं पाहिजे. आणि जर आम्हाला हे विविधतेतलं, विश्वातलं सौंदर्य दिसत नसेल तर आमची बुद्धी विकसित झालेली नाही आहे हे आम्ही लक्षातच घेतलं पाहिजे.